नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतीय शास्त्रज्ञ सतेंद्रनाथ बोस यांच्या जीवित आणि योगदानाबद्दल माहिती घेणार आहोत. सतेंद्रनाथ बोस यांचा जन्म 1 जानेवारी 1894 रोजी कोलकाता, भारतात झाला. त्यांनी कोलकाता विश्वविद्यालयात शिक्षण घेतले, जिथे त्यांनी गणित आणि भौतिकशास्त्रात उत्कृष्टता सिद्ध केली. बोस त्यांच्या क्वांटम यांत्रिकीतील कामासाठी प्रसिद्ध आहेत, विशेषतः त्यांनी विकसित केलेल्या बोस आईन्स्टाईन सांख्यिकीसाठी. 1924 मध्ये त्यांनी अल्बर्ट आईन्स्टाईन यांना एक पेपर पाठवला, ज्यामध्ये प्रकाशकणांच्या संख्यात्मक वर्तनाचे वर्णन केले होते आणि भौतिकशास्त्रांच्या नव्या क्षेत्राच्या आधाराची सांगड घातली. त्यांची सहकार्यामुळे बोस आईन्स्टाईन सांख्यिकी विकसित झाली, जी विशिष्ट कणांचे वर्तन वर्णन करते, ज्यांना आता बोसॉन म्हटले जाते. बोसॉन नियमांचे पालन करतात, जे अनेक कणांना त्याच क्वांटम स्थितीत राहण्याची परवानगी देते, एक घडामोड जी विविध भौतिक प्रक्रियांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. बोस यांच्या या कार्यामुळे बोस आईन्स्टाईन संकुचनाचे तत्वज्ञान निर्मिती झाली, जो अत्यंत थंड तापमानावर होणारा पदार्थाचा एक अवस्था आहे. याचा भौतिकशास्त्रामध्ये थिओरेटिकल आणि प्रयोगात्मक दोन्ही दृष्टिकोनातून महत्त्व आहे आणि हे क्वांटम यांत्रिकीच्या समजूतदारपणात गडी जात आहे. बोस एक प्रचंड लेखक होते आणि त्यांनी सिद्धांतात्मक भौतिकशास्त्रात महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांचे काम फक्त भारतातच प्रसिद्ध झाले नाही, तर जागतिक स्तरावरही मान्यता मिळवली. आज बोसॉन हा शब्द त्यांच्या योगदानाचा मान ठेवतो. सतेंद्रनाथ बोस यांनी विज्ञानावर अमिट ठसा कायम ठेवला आहे आणि त्यांनी अनेक शास्त्रज्ञांना प्रेरणा दिली आहे. त्यांचा वारसा आपल्याला ज्ञानाच्या शोधात उत्सुकता आणि नवकल्पनांचा महत्त्व लक्षात आणून देतो. या अद्भुत शास्त्रज्ञाबद्दल माहिती घेण्यासाठी धन्यवाद.